टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हॅलो.
हॅलो, हां बोला ना भाऊ.
आतडे का?
इथं दुबेच्या हॉस्पिटलला आहे आम्ही, म्हणजे तडवी, सुभेदार तडवी बोलतो आहे मी.
बर बर हां.
तर मम्मीला इथं 3 वाजता रात्री ॲडमिट केली होती आम्ही.
कुठून बोलतोय मला तू?
जळगाववरून, जळगाववरून.
जळगाव.
हां, खानदेश.
हम्म,
हां, तर 6050 रुपये बिल काढलं आहे त्यांनी एका रात्रीचं.
हम्म, हम्म,
तर माझ्याकडे फक्त 3000 रुपये आता अवेलेबल.
हम्म.
तर बिल कमी करायचं होतं म्हटलं.
काय मम्मीचं नाव काय तुझ्या?
हां, मम्मीचा रेश्माबाई तडवी.
शोभाबाई.
तडवी.
बरं ठीक. कुठल्या हॉस्पिटल?
इथं दुबेच्या हॉस्पिटलला.
कुठलं?
दुबे, दुबे.
धुबे हॉस्पिटल जळगावमध्ये.
दाबे हॉस्पिटल.
दाबे.
दाबे.
दाबे हॉस्पिटल का?
हां.
अच्छा, जळगावमध्ये का?
हां, जळगावमध्ये.
ठीक आहे, मग दे त्यांना फोन. कोण आहे ते तिथे?
हां, ठीक.
कोण आहे त्यांना फोन दे.
हां.
कोण आहे?
आता
हां, हॅलो.
हॅलो.
हां,
हां, कोण बोलतोय आपण?
तुम्ही केला ना फोन आहे?
हो, मीच फोन केलाय. ह्या पेशंटचं काय प्रॉब्लेम आहे?
अकाउंटंट बोलतो.
कुठं काही प्रॉब्लेमच नाही काही.
काय काय?
काही प्रॉब्लेम नाही आहे.
बिल किती झालं पेशंटचं यांचं?
6000.
6000. तुम्ही कोण बोलताय आपण?
अकाउंटंट बोलतोय, अकाउंट मॅनेजर.
अच्छा, मग अकाउंट काय तर असतं ना नाव तुम्हाला, तर तुम्ही कोण बोलताय काय बोलताय त्यामध्ये विचारून घेतो. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय दादा.
आता त्यांना विचारा नको कोण बोलताय असं.
हो, ऐकून घ्या, ऐकून, ठीक आहे, ठीक आहे, ऐकून घ्या. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, सामाजिक काम करतोय. किती बिल आहे त्यांचं?
6000.
6000 रुपये. रात्री किती वाजता ॲडमिट केले त्यांनी?
3-4 वाजेला.
अच्छा, काय प्रॉब्लेम होता त्यांचं?
ते मला नाही सांगते ना साहेब काय प्रॉब्लेम होता.
अच्छा, बरं ठीक आहे. मग तेवढं त्यांचे ऐपत नाही तेवढं बिल भरायचे, थोडं कम करा त्यामध्ये बिल त्यांचं. हं?
करून देतो ना, करून देतो, पण मग ते काही समय म्हणताय तेवढं नाही होणार साहेब.
हो, बिल काय काय?
ते काही म्हणताय तेवढं नाही होणार.
दादा, मी काय म्हणतोय, तुम्ही कम करा, तुमच्या माध्यमातून जेवढं होईल तेवढं कम करा. तुम्हाला कुठे काय मदत लागला सांगा, तुम्हाला पण मदत करू आपण. हं?
चालेल ना, तुमचं सांगितल्याप्रमाणे मी करून देतो त्यांना, पण ते एवढं नाही होणार तेवढं त्यांना सांगून द्या.
ओ, किती करता कम त्यांच्यामध्ये तुम्ही?
6000 झाले, तुम्ही सांगा किती करू.
तुमच्या एक माणुसकीच्या प्रमाणे एक माझा एक कॉल आलाय म्हणून तुम्हाला कम करून टाका त्यांचं बिल. हं? ठीक.
सांगा ना साहेब, तुम्ही जसं सांगाल तसं करून देतो.
मी काय म्हणतोय, जसे माझा कॉल आलाय ना त्या प्रोटोकॉलनुसार तुम्ही कम करून टाका त्यामध्ये बिल. हं?
बरं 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 साहेब.
ओके, करा करा त्यांना सहकार्य.
हो.
हं?
हो.
हो हो.